येस.
सर, प्रीच्या अनुषंगाने मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. जे विद्यार्थी अभ्यास करतात, आपल्याला 7 घटक आहेत, इतिहास आहे, भूगोल आहे, सायन्स आहे, इकॉनॉमिक्स आहे, चालू घडामोडी आहेत, गणित, बुद्धिमत्ता आहे. ठीक आहे. काही विद्यार्थी असे असतात की त्यांना त्यातला ह्या 7 किंवा 8 विषयातला एखादा घटक येत नसतो. उदाहरणार्थ आपण सायन्स घेऊ, तुम्ही आता बोलताना सायन्सचा उल्लेख केला, मग ते लोक तो सायन्स विषय स्किपच करून टाकतात. माझा प्रश्न तुमच्यासाठी हा आहे की पूर्व परीक्षेला किंवा मुख्य परीक्षेला असा एखादा विषय स्किप करून स्कोर काढता येईल का?
मला असं वाटतंय पूर्व परीक्षेला आणि मुख्य परीक्षेला कुठलाही विषय स्किप करायची अजिबात गरज नाही. असा कुठलाच विषय नाही की ज्यातला आपल्याला काहीच येत नाही. म्हणजे मॅथ्स आहे, सायन्स आहे, असं नसतंच आपल्याला की आपल्याला काहीच येत नाही. आता माझा सायन्स आणि मॅथ वीक होता. मग मी काय केलं होतं की आता आपला सायन्स आणि मॅथ्स वीक आहे, म्हणजे 30 प्रश्न आपले थोडेसे आपल्याला अवघड जाणार आहेत. पण आपल्याला प्रश्न किती आहेत? 70 प्रश्न आहेत.
70 प्रश्न.
मग 70 प्रश्नांमधलं माझा टार्गेट असा की आपल्याला 55 प्रश्न करेक्ट आणायचे. कारण हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि करंट हे मला चांगलं होतं. आणि ठरवलं होतं की 70 प्रश्नांपैकी आपल्याला 55 प्रश्न, म्हणजे 55 प्रश्न आपल्याला बरोबर आणायचे आहेत. राहिले किती? 30 प्रश्न. 30 प्रश्नांपैकी आपल्याला अवरेज मार्क घ्यायचे आहेत. मी ठरवलं होतं की 15 15 म्हणजे किती झाले की 55 15 70 प्रश्न. निगेटिव्ह होऊन आपल्याला 60 पर्यंत स्कोर येईल असं माझं टार्गेट असायचं. माझं असं कधीच नसायचं की सायन्सला मला 15 पैकी 10-12 घ्यायचे आहेत किंवा मॅथला माझा आतापर्यंतचा Combineचा हायेस्ट कोर्स आहे.
6. बरं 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 मग याचा अर्थ तुम्ही ते पूर्ण स्किप पण नव्हता केला?
अजिबात नाही, स्किप केला नव्हता. फक्त मी ठरवलं होतं की हा मॅथ्समधलं आपल्याला रिझनिंग चांगली येते. बरं, रिझनिंगचे 5-6 प्रश्न असे मी काढून घेतले होते की ते प्रश्न कुठल्याही कंडिशनमध्ये आपल्या बरोबर आले पाहिजे.
बरोबर आले पाहिजे.
हा, सायन्सचा विषय असा होता की मी सायन्सला स्टेट बोर्ड व्यतिरिक्त काही वाचलेलं परंतु मी प्रश्नांचा चांगला अभ्यास केला होता.
काही वाचलं. चांगला ऑप्शन म्हणजे अनालिसिस.
ऑप्शनचा. हो.